बलात्काराला फाशी झालीच पाहिजे. बलात्काराला फाशी झालीच पाहिजे. शिंदे फडणवीस सरकारला हद्दपार करा. केलंच पाहिजे. शिंदे फडणवीस सरकारचा, शिंदे फडणवीस सरकारचा बलात्कार करणाऱ्याला फाशी झालीच पाहिजे. बलात्कार करणाऱ्याला फाशी झालीच पाहिजे. अरे शिंदे फडणवीसचं करायचं काय? काल महाराष्ट्रामध्ये बदलापूरमध्ये जी घटना झाली त्या घटनेचा पहिल्यांदा जाहीर निषेध करते. खरोखर अतिशय निंदनीय हे आहे. लाज वाटली पाहिजे या सरकारला. काल बदलापूरमध्ये घटना होऊन सुद्धा अगदी पीडितांच्या घरच्यांना 11 तास बसवून ठेवलं आणि बसवूनही न्याय मिळाला नाही. लोक रस्त्यावर उतरली, लोक स्टेशनवर उतरली, त्यांना लाठीचार्ज केला, धुरकांडी केली आणि लोक पळवून लावायचा प्रयत्न केला. अरे सरकार, तुम्ही सुरक्षित आहे म्हणून सांगता, 1,500 रुपये बहिणींना पाठवता आणि भाचीला 3.5 वर्षाच्या भाचीवर जो शिंदे नावाचा आदमी आहे तो मूर्ख माणूस बलात्कार करून सुद्धा त्याला कुठल्याही प्रकारची शिक्षा होत नाही. म्हणून पहिला तुमचा मी निषेध करते आणि आमचा एकच निषेध आहे की त्याला फाशी ही झालीच पाहिजे. अरे पहिले असे किती प्रकरणं होऊन गेली, एक महिना झाला, पुण्यात प्रकरण झालं, मुंबईत प्रकरण झालं, ते होतं नाही होतं तर एक महिन्यात ही तिसरी घटना, लगेच चौथी घटना घडती. पुजारी बलात्कार करून सुद्धा एका महिलेवर ते मोकाट सोडले, त्यांच्यावर काही कारवाई झाली नाही. अरे त्यांना जर फाशी दिली असती तर आज ह्या मुली लहान लहान बालकांच्यावर अत्याचार झाला नसता. अरे त्या चिमुकल्या बाळांचा काय दोष होता? अरे ह्यांना जेव्हाची तेव्हा जर चौकात फाशी दिली असती तर ही वेळच आली नसती. म्हणून सांगते की हा हरामखोर आमच्या ताब्यात द्या. तुम्हाला जमतंय का बघा फाशी द्यायला, नाही तर आमच्याकडे द्या, आम्ही भर चौकात फाशी देतो त्याला.
जय महाराष्ट्र. काल बदलापूरमध्ये 4 वर्षाच्या मुलीवर जो अमानुष अत्याचार झाला त्याला केंद्र सरकार आणि राज्य सरकार जबाबदार आहे. या अशा मुली आम्ही शाळेत पाठवायच्या कशा? या मुलींची जबाबदारी घेणार कोण? अरे तुम्ही राखी बांधायसाठी तुम्ही येतात, गाड्या करता, बहिणींना बोलवता, पण बहिणींच्या मुलांची संरक्षण कोण करणार? कोण करू शकत नाही. त्यामुळे मी कराड शहरातर्फे आणि सातारा जिल्ह्यातर्फे व शिवसेना महिला आघाडीतर्फे मी आज जाहीर निषेध करते. कारण हे सरकार सगळं नामर्द आहे, त्यांना काहीही त्यांना त्याची महिला बाळांची
प्रत्येकाने आपली मुलगी बाहेर पाठवायची, अंगावर काटा येतोय. त्या 2-2 2.5 वर्षाच्या मुलींना जर इतका त्रास होता, तू जर कल्पना जरी केली की त्यावेळेस काय घडलं असेल शौचालयात आणि त्या माणसाने कसं केलं असेल, तर आत्ताही अंगावर शहारा येतोय. आणि असं प्रत्येक स्त्रीला, आपल्या समाजातल्या प्रत्येक स्त्रीला, कराड शहरच नव्हे तर पूर्ण समाजामध्ये माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक स्त्री रस्त्यावर यावी आणि आता जर ह्या नराधमाला शिक्षा झाली आणि ह्याला जर फाशी दिली तर मला असं वाटतं की आपण जास्त काही नाही करू शकलो तर तिसरी मुलगी, काल दोन मुलींवर झाले तर तिसरी मुलगीवर काही अन्याय होणार नाही. मला महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे की ही फाशी एवढ्यासाठी द्या, ही एक फाशी झाली तर कुठला नराधम ही डेअरिंगच करणार नाही आणि तिसऱ्या मुलीला वाचवा. आता नाही वाचवू शकलो पण तिसरी मुलगी कोणी झाली नाही पाहिजे, हेच माझं सांगणं राहील.